हॅलो नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business YouTube चॅनलवर स्वागत आहे. आज आपण सिंगल फेज स्टार्टर असतो त्याविषयी माहिती देणार आहोत. कशा प्रकारे सेटअप करायचा आहे आणि कशा प्रकारे यामध्ये सिंगल फेज स्टार्टर मोटर कशा प्रकारे काम करते याविषयी पूर्ण माहिती भेटेल. आता हे तीन दिसतात तुम्हाला, हे मेन लाईट आहे. हे मेन म्हणजे जो आपला ट्रान्सफॉर्मर आहे तिथून येणारी लाईट आहे LTची, ती तीन फेस आहे ते. त्यामधले तीन फेसमधून लाईट डायरेक्ट हे वायर आहे, हे वायर दिसते तुम्हाला, हे डायरेक्ट सिंगल फेसला गेलेले पाहू शकता. ह्या किटकॅटची वायर आली आहे, ओके, 3 फेस 1 2 3 इथं दिलेलं आहे, पण फुल बंद फुल. त्यानंतर हे स्टार्टरचे वायर आहेत, हे दिसतात RYB, हे पूर्णपणे स्टार्टरचे ह्या स्टार्टरला इथं येऊन बसलेले आहेत, पाहू शकतात 1 2 3. आणि हे दोन वायर आहेत, हे ॲटोमॅटिकचं काम करतात, मोटर उचलणे बंद करणे, 3 फेस उचलणे सिंगल फेस उचलणे. हे जाऊन हो का इथं ॲटोमध्ये ॲटो दिलेले आहेत दोन, तिथं काम करतात, हे लावलेले पण आहेत. आणि सिंगल फेसमध्ये जो एक दोन फेस आले तिसरा फेस तयार करण्याचं काम हे कंडेन्सर करतात, पाहू शकतात. हे 144 MPDचं एक कंडेन्सर, हे पण त्याच हेच आहे, हे छोटले आहेत फक्त. आणि हे कंडेन्सर इथं सेटअप केले आहेत आपण, एकामध्ये दोन लावलेत. हे पूर्ण इकडले कंडेन्सरच बसवलेले आहेत. आणि ते पहा, हे 2 फेस आहे, हे सिंगल फेसचं बटन आहे. आता हे बटन टाकलं की ॲटोमॅटिक उचलतं. आणि हे 3 फेस आहे, हे ठेवलं चालू, 3 फेस मोटर ॲटोमॅटिक उचलते. आणि जर काय प्रॉब्लेम असेल तर लो व्होल्टेज दाखवते, मधला डेंजर लागतो. आणि 2 फेस उचलताना हे डेंजर लागतो आणि 3 फेस उचलताना हे. आणि जर तुम्ही किटकॅट टाकले तर तिन्ही पण फेस लागतात. अशा प्रकारे सेटअप आहे सिंगल फेसचा. तुम्ही वापरता का कमेंटमध्ये सांगा. आणि हे 3 फेस दिसतात ते आपल्या मोटराला गेले आहेत, मोटर पंपला इथून खाली. अशा प्रकारे सेटअप आहे.
धन्यवाद.